रोटरी क्लब ऑफ बेळगावच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अन्नोत्सव दोन हजार पंचवीसची काल मंगळवार दिनांक चौदा जानेवारीला सांगता झाली. गेल्या तीन जानेवारीपासून आयोजित करण्यात आलेल्या अन्नोत्सवाला बेळगाव, गोवा, सिंधुदुर्ग, कोल्हापूरसह परिसरातील हजारो नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या प्रकारे खाद्यप्रेमींना देशभरातील चटपटीत खाद्यपदार्थ चाखण्याची संधी मिळवून दिलेल्या अन्नोत्सवाची मंगळवारी सांगता झाली. समारोपाच्या दिवशी मकर संक्रांतीच्या निमित्ताने सरकारी सुट्टी असल्याने नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. सावगाव रोड, नानावाडी, बेळगाव येथील अंगडी कॉलेजच्या मैदानावर यंदाचा अन्नोत्सव भरवण्यात आला होता. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही नागरिकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. त्यामुळे येथील स्टॉलधारक समाधानी असल्याचे दिसून आले.
सर्वांना मनपूर्वक नमस्कार. अन्नोत्सवाची आज सांगता आज होत आहे. तीन जानेवारीपासून सुरू झाला अन्नोत्सव आज चौदा जानेवारीला आज संपत आहे.
Sadguru Foods, the best stall in non-vegetarian amateurs.
बेळगावच्या नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे.
Please hurry up.
कालपर्यंत इथं आलेल्या लोकांची संख्या होती जवळपास एक लाख पंचवीस हजार ऑफिशियली.
The next award we have is the Best Non-Vegetarian Professional Awards.
आता लहान मुलांना तर ticket नाही आहे. पुष्कळशे आणि Passes buses असतात, ते सोडून एक लाख पंचवीस हजार कालपर्यंत झाले होते.
It goes to Hotel Camp Friends Corner,
आज एक पंधरा हजारच्या पर्यंत आसपास लोक आलेले आहेत.
stall number C two. They have a different unique cuisines like Adraki Makmali Kebab, Shahi Butter Tandoor, Golden Garlic, Coriander Chili, K K Chef Special, and a wide variety of biryanis.
तर माझा अंदाज असा आहे की एक लाख चाळीस हजार ह्या वर्षी होणार. गेल्या वर्षापेक्षा एक दहा पंधरा टक्के ही संख्या वाढली आहे. याचा अर्थ असा आहे की लोकांना ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, लोक एन्जॉय करायला लागलेत आणि यशस्वी अशी सांगता होत आहे.
The best stall in non-vegetarian professional Camp Friends Corner.
बेळगावकरांना मनापासून धन्यवाद. Thank you very much all the Belgaum people. आणि ह्याच्यातून जो काही निव्वळ नफा होईल त्याच्यातून लोकांसाठी, बेळगावकरांसाठी, मग शाळा असू दे, पाणी असू दे, any program which is worth for the community service benefician बेनिफिटला काहीतरी चांगला असेल तोच केला जाईल आणि लवकरात लवकर केला जाईल, त्याप्रमाणे अनाऊन्समेंट केली जाईल.
And the last one we have is non-veg outside stall, and it goes to Darbari E Hour, stall number twenty-four.
तर आणखीन एकदा बेळगावकरांना मनापासून धन्यवाद देतो.
It's a Lucknowi cuisine, and the specialty.
दरम्यान बेळगावसह मुंबई, पुणे, हुबळी, धारवाड, दिल्ली, हरियाणा, राजस्थान, जम्मू काश्मीर येथील खाद्यपदार्थांची चव येथे येणाऱ्या प्रत्येक खवय्यांनी चाखला. खाण्यासह कर्णमधुर संगीताचा मेळ या अन्नोत्सवाने दिल्याने नागरिकांनी याचा आनंद लुटला. समारोप कार्यक्रमाच्या शेवटी रोटरी अन्नोत्सवातील स्टॉलधारकांचा रोटरीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.